रामकृष्ण हरी मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, आपण पाहत आहोत सांगलीमधील गणपती मंडळाचा श्रीकृष्ण यांच्या जीवनावर आधारित असा बाल देखावा. तर मंडळी, आपण पाहत आहोत श्री कृष्ण नामकरण सोहळा. तर मंडळी, श्रीकृष्णाला शिक्षा करणारी यशोदे माता, नटखट कान्हा, माखनचोर कान्हा, गोपिकासोबत खेळताना, पुढे श्रीकृष्ण दहीहंडी फोडताना. मंडळी, व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. या देखाव्यामध्ये तुम्हाला श्रीकृष्ण यांच्या बाललीला पाहायला मिळतील. आणि पुढे पुतना मावशीचा वध म्हणजेच पुतना वध. तर मंडळी, नदीवरील गोपींच्या खोडी करणारा कृष्ण, त्यांच्या चिडाच्या अडचणीत होणारा गोडवा. तर गोपालकृष्ण गायी सांभाळताना त्यांच्या म्हशीच्या मधुर नादाने संपूर्ण गोकुळ भारावून जाते. तर श्रीकृष्ण गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवर उचलत आहेत ते. आणि कालिया नागाच्या डोक्यावर थै थै नाचणारा श्रीकृष्ण. तर मंडळी, गोपालन करणारा कृष्ण आणि हा पुढे ऋषभवध.